अभिषेक देशर काल रात्री रिक्षा चालू असताना मला गुलाब सेन वरून पॅसेंजर भेटलेले सेक्टर पाच मध्ये सोडायचं होतं त्यांची बॅग राहिलेली माझ्या गाडीमध्ये तर रात्री मी ती चौकीला आणून जमा केली आता ते समोरचे व्यक्ती आलेले आहेत त्यांना बॅग जमा केलेली आहे त्यांची त्यांना स्टेशन मध्ये बाकी ऑटोलांना हाच मेसेज देईन की आपलं खर खरं आहे सगळे वागत राहा जे काय गाडीत राहिलं विसरलं बस माझे नाव प्रियांका दीपक पार्टे मी गावावरून आले होते सेक्टर गुलाबसन डेअरीच्या इथे उतरले रिक्षा रिक्षा केली त्यात म्हणजे घरची सर्व होते बॅग बॅग जास्त होत त्यामुळे रिक्षात माझी बॅग विसरले म्हणजे मी गुलाबसन डेअरी पासून ते सेक्टर सहा तिथपर्यंत गेले मग म्हणजे बॅग सोन्याची रिक्षामध्ये राहिली मग तिथून माझ्या लक्षात नाही आलं की राहिले म्हणून सकाळी लक्षात आलं जेव्हा मी बघायला गेले तेव्हा नंतर ना ते आम्ही पोलीस स्टेशन आलो पोलीस इथले साहेब मोठे साहेब जाधव साहेब अजून अनेक साहेब होते कोपरखानाचे पोलीस स्टेशन कोपरखाना पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी साहेब सर्वांनी मदत खूप केली त्यांनी रिक्षावाल्यांना शोध शोधून काढले त्यांनी पण त्यांना सहकार्य केले दोघांनी त्यांचे आभारी मुंबई पोलीस धन्यवाद आम्हाला भरपूर सहकार्य केलं कारण आम्ही लहान मुलं दोघी चाललो होतो होतो आम्ही रात्रीची वेळ होती दोन तीन वाजता परत सकाळी आमच्या लक्षात आल्यावर आल्यावर आम्ही पोलीस स्टेशन ला आलो तिथे आम्हाला आमची तक्रार त्यांनी घेतली लगेच मग आम्ही त्यांनी सांगितलं आम्हाला बसवलं हो त्यांनी म्हणजे आमची त्यांनी भरपूर काळजी घेतली दक्षता घेतली अशी आणि आम्हाला आमची बॅग त्यांनी मिळवून दिली आणि रिक्षावाला पण त्यांना म्हणजे त्यांनी पण सहकार्य केलं त्यांनी विचाराने आणून दिली त्याबद्दल रिक्षावाल्याबद्दल धन्यवाद आणि खूप घराण्याचे म्हणजे मुंबई पोलीस खरोखर म्हणजे सहकार्य व्यवस्थित करतात ते आम्ही गावावरूनच आली तिची आई म्हणजे आम्हाला एवढे त्यांनी सहकार्य केले ना त्यांचे मी खूप खूप आभार मानते कारण का धन्यवाद मुंबई पोलीस बद्दल तर त्यांनी इतके आम्हाला म्हणजे सहकार्य केले ना ते खरच म्हणजे सांग सांगण्यात नाही म्हणजे आम्ही इतकं घाबरलो होतो ना रात्रीची वेळ होती पण आमचे तीन टोळे म्हणजे सामान्य लोकांचं घेणं डाग घेणे जोक नाही पण त्यांनी आम्हाला सहकार्य करून खूप मदत केली खूप खूप त्यांच्या शुभेच्छा म्हणजे आम्हाला म्हणजे इतकं आम्ही घाबरलो होतो ना रडलो सुद्धा आम्ही आम्हाला त्यांनी इतकं सहकार्य केलं ना खरंच त्यांचे खूप खूप आभार मानले रिक्षावाल्यांचे पण रिक्षावाल्यांचे पण खूप खूप आभार त्यांनी आणून दिले म्हणजे सरकारला आणून दिले आणि त्यांनी पण म्हणजे सगळं व्यवस्थित करून त्यांनी भरपूर सहकार्य केलं तुम्ही पर्यंत बरोबर त्यांच्या या नाही तुम्ही तिकडे बरोबर या सर बरोबर या ते ह्या तुमच्या सोनं बरं डुपे ते तुम्ही कुठे आहे तुमच्या आईकडे તે ડાલી પેન ઈ બેક ઓકે તો કે સી ઓફિશિયલ ગેટલે છે તો મી ટીમ મે ટાસ્ક રતો આહે છે ઠીક આહે તો થર્ડ ઓપરેશન ઓટીના જાવાક આ સેર દેરીક્ષણ પુરા લાવે તો મત પૂરી કરતા આવી